महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना तसेच महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर आणि प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन शनिवारी कळंबोली सर्कल येथे करण्यात आले. यावेळी माजी म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते शेकडो दुचाकीस्वारांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतो. त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे, ही मनीषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे. आमदार होण्यापूर्वी सुद्धा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो. पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन आणि त्यामुळे या सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे. सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते. अनेक मित्रमंडळी, हितचिंतक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, कांदा कॉलनी, नवीन पनवेल, करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदासजी भोईर त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातोय. आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे, नुसतं सांगून चालणार नाही, तर आम्ही या विषयाला कुठेतरी स्वतःहून पुढाकार घेऊन लोकांना त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आम्ही हेल्मेट वाटप करतोय, आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय, तुम्ही यातनं अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा. कारण ॲक्सिडेंट जेव्हा होतो, ही गोष्ट घडू नये, पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ॲक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे. आणि त्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे बाईक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे. कळंबोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहे त्यांना आम्ही बोलवलं, त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं. हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय. आणि त्यामुळे आपण बघताय की सगळेच आमचे बाळासाहेब पाटील असतील नेते, आमचे रविनाथ पाटील, रवीजी पाटील असतील, प्रभुदासजी भोईर असतील, आमचे रवी भगतजी असतील, राजू शर्माजी असतील, सगळे नेते, सुभाष कदम असतील, प्रशांत कदम असतील, सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील. या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम आणि अनेक ठिकाणी साकारले जात आहेत.
विक्रांत दादा बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस आहे. माझ्या संघटनेच्या वतीने आणि माझ्या पूर्ण लोक आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी यांना माझ्या वाढदिवस शुभेच्छा देतो. ज्या प्रगतीने साहेब तुम्ही चालले आहेत, खरंच आमचं म्हणजे स्वप्न आणि जे बोलतो ते साकार होत चालले, तर तुमच्या पद्धतीने काम करतात आणि सर्व युवानी चेहऱ्यावर डोक्यात फक्त एकच विक्रांत दादा काय काम करतो, तर खरंच आमचं मन भरून येतं. कारण की मला लहान म्हणजे ज्या पद्धतीला मी चेहरा मोरायला नव्हतो तेव्हापासून मला बाळासाहेबांनी समजून घेतलेला आहे, तर ह्यो चेहरा मी कधी विसरणार नाही. आणि सगळ्यात पहिले साहेब त्यांना तुम्हाला सांगतो मी, आता तुम्ही बघता की साहेबांचं जे काम आणि करायची पद्धत काय त्यांचं विधानसभेमध्ये ते विषय मांडतात आणि पनवेल तालुक्यामध्ये तुम्ही बघता आज वस्ती लोक किती वाढत चालले, तर प्रसन्न दादा साहेब काम करत होते आणि जर त्यांच्यात म्हणजे बोलतात ना सोने पे सुहागा, तशी विक्रांत दादा भेटले ना ते जोमाने काम करतात. खरंच यादी झाली आम्ही कोणी एक दुसरा विषय कुठलंच नाही. तर खरंच त्यांना माझ्या संघटनेतर्फे आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, आम्ही तुमच्या पाठी असेच राहू, फक्त आमच्या कार्यकर्त्यांकडे आमच्याकडे तुम्ही असं लक्ष द्या.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.